नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात आपण महत्त्वपूर्ण टेक्निकल लेक्चर पाहत आहोत. यापूर्वी आपण एकूण तेवीस लेक्चर अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. हे चोवीसवे लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून आपण जे महत्त्वपूर्ण तेवीसवे लेक्चर पाहिलं होतं तर त्यामध्ये आपण लसीकरणाचा भाग पाहिला होता, तर त्यालाच आपण या ठिकाणी कंटिन्यू करणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत तेवीसव्या नंबरचं लेक्चर पाहिलं नसेल तर ते लेक्चर पहा, त्यानंतर हे चोवीसवे लेक्चर पहा, म्हणजे हा पुढचा भाग असेल. आता या चोवीसव्या लेक्चरच्या माध्यमातून लसीकरणासंदर्भातचे कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात या संदर्भात आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहे, त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जर अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक बॅच प्रश्नसंच बॅच जर तुम्ही अजूनपर्यंत घेतली नसेल तर तुम्ही तांत्रिक प्रश्नसंचची बॅच घेऊ शकता. ही बॅच एकशे नव्याण्णव रुपयाला आहे, पण तुमच्यासाठी ऑफरमध्ये फक्त एकशे एकोणपन्नास रुपयालाही तुम्ही बॅच घेऊ शकता. या बॅचच्या माध्यमातून तुम्ही एकात्मिक बालविकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे जे चार टॉपिक आहेत, म्हणजे तुम्हाला एकूण ऐंशी गुणाची परफेक्ट तयारी तुमची या बॅचच्या माध्यमातून होणार आहे. जर तुम्ही यापूर्वी कोणताही क्लास जॉईन केला असेल, कोणतेही बुक रेफर करत असेल, जर तुम्हाला परफेक्ट प्रॅक्टिस करायची असेल आणि ऐंशीपैकी ऐंशी गुण हवे असतील तर तुम्ही हे बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, डी टी पी बूस्टर लसीकरण कोणत्या वयाच्या बालकासाठी दिले जाते? मोस्ट I am P, सर्वच जे प्रश्न असतील तर ते आपले I am P असतील. या परीक्षेच्या किंवा या लेक्चरच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न जशास तसे येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत लेक्चर पहा. तर डी टी पी बूस्टर लस खालीलपैकी कोणत्या वयोगटाच्या बालकासाठी दिले जातं? दहा ते सोळा वर्ष, सोळा ते चोवीस वर्ष, दहा ते सोळा महिने, त्यानंतर नऊ ते बारा महिने. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो सोळा ते चोवीस महिने, म्हणजे दुसऱ्या नंबरचा जो पर्याय असेल तर तो तुमचं उत्तर असेल. म्हणजेच डी टी पी बूस्टर लसीकरण हे वयाच्या सोळा ते चोवीस महिन्यापर्यंतच्या बालकासाठी या ठिकाणी हा डोस दिला जातो. आता या डोसविषयी डिटेल्स माहिती या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर D T P booster dose सोळा ते चोवीस महिने किती मिलीमीटर दिलं जातं, तर किती मिली एम एल दिलं जातं, तर झिरो पॉईंट पाच एम एल दिलं जातं. उजव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूला हा या ठिकाणी लस दिली जाते बालकांसाठी. त्यानंतर दुसरी लस आहे लोस लस आहे O P V booster dose. तर तो जो की ही जी लस लस आहे तर ही लस सोळा ते चोवीस महिने दोन थेंब दिले जाते तोंडावाटे. हे सर्व पॉईंट तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही रिपीट रिपीट पहा किंवा स्क्रीनशॉट काढून सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे नोट डाऊन करून तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर गोवर बूस्टर डोस सोळा ते चोवीस महिने आणि झिरो पॉईंट पाच एम एल आणि उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला या ठिकाणी ही लस दिली जाते. आता कोणती लस किती एम एलमध्ये दिली जाते हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, किंवा कोणत्या म्हणजे तोंडावाटे असेल किंवा इंजेक्शनद्वारे असेल तशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला तशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि बूस्टरचं नाव, डोसचं नाव तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा हा जो पॉईंट आहे म्हणजे कोणता, जो की तुम्हाला कोणत्या बालकांच्या बालकांसाठी हाही ड लस दिली जाते ते तुम्हाला पॉईंट माहीत असणं गरजेचं आहे. आता बालकांसाठी कोणकोणत्या लसी आहेत तर या ठिकाणी पहा, बालकांसाठी लसी आपण डिटेल्समध्ये घेणार आहेत. तर त्यामध्ये आपण आत्ता पाहिलेली पहिली लस कोणती, डी पी टी बूस्टर सोळा ते चोवीस महिने झिरो पॉईंट पाच मिली एम एल अंतस्नायूत म्हणजे उजव्या मांडीच्या मध्यस्थी बाहेरील बाजूला ही लस दिली जाते. त्यानंतर ओ पी व्ही बूस्टर आपण आता पाहिले, दोन थेंब दिली जाते तोंडावाटे. त्यानंतर गोवर बूस्टर झिरो पॉईंट पाच एम एल दिलं जातं अंधत्वचेत म्हणजेच उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला ही लस दिली जाते. त्यानंतर या ठिकाणी पहा जे ई ही लस सोळा ते चोवीस महिन्याच्या बालकांसाठी दिली जाते आणि या ठिकाणी पहा किती एम एल दिले जाते, झिरो पॉईंट पाच एम एल दिले जाते आणि अंतत्वचेत उजव्या दंडाच्या वरच्या बाजूला दिले जाते. त्यानंतर जीवनसत्व अ दोन ते नऊ म्हणजे सोळा महिने व नंतर प्रत्येक सहा सहा महिन्यांनी पाच वर्षापर्यंत पूर्ण होईपर्यंत ही लस दिली जाते जीवनसत्व अ ची. तर यामध्ये दोन एम एल असते, तोंडावाटे दिली जाते. त्यानंतर D T P booster dose म्हणजे D D P T booster dose पाच ते सहा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी दिली जाते, झिरो पॉईंट पाच एम एलचा दिला जातो आणि दंडाच्या वरच्या बाजूला दिले जाते. त्यानंतर टी टीचं इंजेक्शन, टी टीचा बूस्टर डोस दहा ते सोळा वर्षाच्या बालकासाठी दिले जाते आणि किती एम एल दिले जाते, झिरो पॉईंट पाच एम एल आणि अंतस्नायू दंडाच्या वरच्या बाजूला. हा जो चार्ट असेल हा चार्ट तुम्ही सर्वांनी पाठ करा, जेणेकरून तुम्हाला यावर परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. त्यामुळं हा पा चार्ट तुम्हाला सर्वांना पाठ असणं गरजेचं आहे. आपल्या बॅचच्या माध्यमातून यावर तर आपण सर्व क्वेश्चन कव्हर केलेलेच आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत बॅच घेतली नसेल तर बॅच जॉईन करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरा प्रश्न, या ठिकाणी पहा पेंटाव्हॅलेंट लसीकरण ही खालीलपैकी कोणत्या आजारासाठी दिली जाते? पेंटाव्हॅलेंट ही लस खालीलपैकी कोणत्या आजारासाठी दिली जाते? तर घटसर्प व हेपिटायटिस बी, डांग्या खोकला व हिब, धनुर्वात, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो चौथ्या नंबरचं. हे जे चार वरचे जे काही सर्व रोग आहेत किंवा आजार आहेत तर या सर्व आजारासाठी ही लस दिली जाते. म्हणजेच घटसर्प असेल, हेपेटायटिस बी असेल, डांग्या खोकला असेल, हिब असेल आणि धनुर्वात असेल, या प या आजाराचं समूळ नष्ट करण्यासाठी पेंटाव्हॅलेंट ही जी लस असेल किंवा लसीकरण ही योजना योजना राबवली जाते. या ठिकाणी पा पाच रोगापासून संरक्षण करण्यासाठी ही लस दिली जाते, म्हणून त्याला पेटा असं म्हटलं जातं. यामध्ये पहा घटसर्प असेल, डांग्या खोकला असेल, त्यानंतर धनुर्वात असेल, हेपिटायटिस बी असेल आणि हिब असेल, या रोगासाठी या ठिकाणी ही लसीकरण दिले जातं. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, मिशन इंद्रधनुष्य या लसीकरण योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? आता मिशन इंद्रधनुष्य हे सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असेल. तर यामध्ये पहा, या योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली तर पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे योग्य उत्तर याचं पहिल्या नंबरचंच आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा. या ठिकाणी पहा चोवीस मी या ठिकाणी चुकून झाले तर दोन हजार चौदा आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदाला मिशन इंद्रधनुष्य या लसीकरण योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. आता मिशन इंद्रधनुष्य नेमकं काय आहे तर वयोगट काय, म्हणजे टार्गेट लक्ष्यगट वयोगट कोणता आहे तर दोन वर्ष ते शून्य ते दोन वर्ष बालक व गरोदर माता यासाठी हे मश मिशन इंद्रधनुष्य असेल. म्हणजे लक्षित वयोगट कोणता आहे तर शून्य ते दोन वर्षाचे बालक आणि ज्या गरोदर माता आहेत तर त्यांना या मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत जे काही मोफत सुविधा असतील, वेगवेगळ्या योजना असतील, सेवा योजना असतील, त्या सर्व यो-, सेवा योजना मिशन इंद्रधनुष्याच्या माध्यमातून या ठिकाणी दिल्या जातात. तर तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त मिशन इंद्रधनुष्य मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत खालीलपैकी कोणत्या वयोगटाच्या बालकाला या ठिकाणी सेवा दिली जाते अशा प्रकारचा जर प्रश्न परीक्षेमध्ये विचारला तर त्याचं योग्य उत्तर तुमचं असेल शून्य ते दोन वर्षाचे बालक, अशा प्रकारे त्याचं योग्य उत्तर असेल. त्यासोबतच जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत खालीलपैकी कोणता लक्षित वयोगट लक्ष लक्षित वयोगट आहे तर त्याचं योग्य उत्तर असेल शून्य ते दोन वर्षाचे बालक आणि गरोदर माता, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करणं गरजेचं आहे. गरोदर माता सुद्धा या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत येतात. त्यानंतर दोन हजार वीसपर्यंत नव्वद टक्के लसीकरण कंप्लीट करण्याचं या योजनेच्या अंतर्गत उद्दिष्ट होतं. आता यामध्ये पहा, मिशन इंद्रधनुष्यामध्ये सात रंग असतात, म्हणून हा जो मिशन इंद्रधनुष्याचं लसीकरण योजना आहे तर ती सात आजारासाठी आहे. कोणकोणते सात आजार आहेत ते सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा पुढचा प्रश्न आहे, मिशन इंद्रधनुष्यमध्ये महाराष्ट्रातील किती जिल्ह्याचा समावेश आहे? तर मिशन इंद्रधनुष्यमध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये चोवीस जिल्ह्याचा समावेश आहे का, किंवा सात जिल्ह्याचा, दहा जिल्ह्याचा आणि छत्तीस जिल्ह्याचा? तर याचं योग्य उत्तर असेल मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत फक्त सात जिल्ह्याचा समावेश आहे. यामध्ये पहा महाराष्ट्रातील एकूण सात जिल्हे कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला स्पेसिफिक तर तुम्हाला जिल्हेसुद्धा माहिती हवे. बीड, धुळे, हिंगोली, जळगाव, नांदेड, नाशिक आणि ठाणे या सात जिल्ह्यामध्ये मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत लसीकरण केले जाते. त्यानंतर किती महानगरपालिका आहेत तर एकूण बारा महानगरपालिका या ठिकाणी घेतलेल्या आहेत मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत. त्यानंतर भारतातील जर एकूण जिल्ह्याचा जर विचार केला तर भारतातील एकशे एक जिल्ह्यामध्ये मिशन इंद्रधनुष्य दोन हजार चौदापासून कार्यरत आहे किंवा लसीकरणाची या ठिकाणी योजना सुरुवात आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाची तांत्रिक डायरी हे जर बुक तुम्ही परचेस केलं असेल तर विजयपथ पब्लिकेशन्स हे पुस्तक आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी हे पुस्तक परचेस करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या आजारावर लसीकरण केले जाते? आता मिशन इंद्रधनुष्य आपण पाहिलं केव्हा सुरुवात करण्यात आली, तर दोन हजार चौदाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली, तर महाराष्ट्रामध्ये एकूण सात जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली आणि बारा महानगरपालिकेमध्ये सुरुवात करण्यात आली. जर भारतामध्ये प्रश्न विचारला तर तुम्हाला या ठिकाणी दोनशे एक जिल्ह्यामध्ये मिशन इंद्रधनुष्य पूर्ण भारतामध्ये सुरुवात करण्यात आली. पण या मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत सात रंग असतात इंद्रधनुष्यामध्ये, तर ते सात रंगसुद्धा म्हणजे सात रंग काय दर्शवतात, तर वेगवेगळे सात प्रकारचे आजार दर्शवतात. तर ते आजार कोणकोणते आहेत किंवा कोणत्या आजारावर हे लसीकरण केलं जातं या संदर्भाचा हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. घटसर्प बरोबर आहे, धनुर्वात बरोबर आहे, गोवर बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी पाच चौथा जो पर्याय असेल म्हणजे वरील सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे हे सर्व पर्याय या ठिकाणी मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत या ठिकाणी लसीकरण केले जाते. आता ॲडिशनल माहितीमध्ये पहा, या ठिकाणी आपल्याला समजून घेता येईल की मिशन इंद्रधनुष्य नेमकी काय स्कीम आहे, तर यामध्ये कोणकोणते आजार आहेत. तर या ठिकाणी पहा, घटसर्प हा एक आजार आहे, त्यानंतर डांग्या खोकला एक आहे, त्यानंतर धनुर्वात आहे, त्यानंतर पोलिओ आहे, क्षयरोग आहे, गोवर आहे आणि कावीळ बी. हे एकूण जे सात रंग आहेत मिशन इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य आपल्याला जसं आपण पाऊस पडल्या पाऊस पडून गेल्यानंतर आकाशामध्ये जे आपल्याला इंद्रधनुष्य दिसतं, जे सात रंग असतात त्या सात रंगाच्या माध्यमातून किंवा सात रंग दिसतात, यासाठी ह्या सात आजाराचा एक रोग या ठिकाणी लसीकरणाची स्कीम आहे, त्याला आपण मिशन इंद्रधनुष्य असं म्हटलं जातं. त्यामध्ये सात आजार आहेत. त्यामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला असं सुद्धा विचारला जातो की मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत खाली एकूण किती रोगाचं निदान केलं जातं, तर एकूण सात रोगाचं निदान केलं जातं. पण यामध्ये यामध्ये पहा आणखी चार लस वाढवण्यात आलेत, तर हे चार सुद्धा लस तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. या चार लसाचा सुद्धा समावेश आता मिशन इंद्रधनुष्याच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, मिशन इंद्रधनुष्य लसीकरण अंमलबजावणीची जबाबदारी खालीलपैकी कोणत्या घटकावर आहे? आता मिशन इंद्रधनुष्य हे आरोग्य डिपार्टमेंटच्या माध्यमातून राबवले जातं, पण याची प्रभावी अंमलबजावणी प्रत्येक गावामध्ये असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, जे काही निवडक तालुके आहेत, निवडक जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यामध्ये मिशन इंद्रधनुष्य हे परिपूर्ण या ठिकाणी राबवलं गेलं पाहिजे. याची जबाबदारी खालीलपैकी कोणत्या घटकावर म्हणजे कोणत्या कर्मचाऱ्यावर आहे? ए एन एम, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, वरील सर्व बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व बरोबर. म्हणजे जरी मिशन इंद्रधनुष्य ही आरोग्यासंदर्भात जरी बालकासंदर्भात जरी स्कीम असली तरी याची जी अंमलबजावणीची जबाबदारी असेल तर अंगणवाडीची जी काही सेविका असतील, आशा सेविका असेल आणि ए एन एम असेल, सिस्टर जे असतील दवाखान्यातील, तर त्यांच्यावर ही पूर्णपणे जबाबदारी असेल. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला? जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारला आहे. अकरा जुलै दोन हजार अकरा, एक जून दोन हजार अकरा, बारा जून दोन हजार बारा आणि सोळा जून दोन हजार अकरा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो जननी सुरक्षा योजना हे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, एक जून दोन हजार अकरा रोजी जननी सुरक्षा कार्यक्रम सुरुवात करण्यात आलेला आहे. हे सर्व तारीख तुम्ही लक्षात ठेवा. आता ही जी योजना असेल म्हणजे जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम जी योजना असेल तर ती योजना जननी सुरक्षा कार्यक्रमाला पूरक आहे. जननी सुरक्षा कार्यक्रम यापूर्वीच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण जननी सुरक्षा कार्यक्रम हा सुद्धा कव्हर केलेला आहे. या कार्यक्रमाची म्हणजे जननी सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात केव्हा करण्यात आली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जननी सुरक्षा कार्यक्रम या कार्यक्रमाची सुरुवात केव्हा करण्यात आली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगणं गरजेचं आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही लेक्चरला लाईक केलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब जर चॅनलला केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ टाकण्यासाठी तेवढंच मोटिवेशन मिळेल. त्यानंतर या कार्यक्रमाचा उद्देश काय, म्हणजे जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाचा उद्देश काय, आपण मी तुम्हाला पहिल्याच लेक्चरमध्ये सांगितलं होतं की कोणताही कायदा अभ्यासत असताना, कोणतीही योजना अभ्यासत असताना तुम्ही टेक्निकलचा परफेक्ट जर तयारी करत असाल तर त्या योजनेचा नेमका उद्देश काय, त्या योजनेचा लक्ष्यगट काय, त्या योजनेची सुरुवात केव्हा झाली, अंमलबजावणी केव्हा झाली, शुभारंभ केव्हा झाला, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे. तर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची जो उद्देश असेल तर तो उद्देश या ठिकाणी पहा, ग्रामीण शहरी भागातील गर्भवती महिलांना आणि आजारी नवजात बालकांना तीस दिवसापर्यंत पूर्णपणे मोफत आरोग्य सेवा देणे हा एक जननी सुरक्षा कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वपूर्ण एक उद्देश आहे. तर या ठिकाणी पहा, हे टाईमलाईन सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. नवजात बालक म्हणजे आजारी नवजात बालक तीस दिवसापर्यंत त्याला या ठिकाणी मोफत सुविधा, गरोदर मातांना सुद्धा तीस दिवसापर्यंत या ठिकाणी मोफत सुविधा देण्यासंदर्भाची ही जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम योजना एक जून दोन हजार अकरा रोजी सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, जननी सुरक्ष शिशु सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या मोफत सेवा दिल्या जातात? दोन हजार अकराला सुरुवात झाली, उद्देश आपण पाहिलेला आहे, वयोगट कोणता आहे तर नवजात बालक असतील, त्यानंतर गर्भवती माता असतील, त्यांना तीस दिवसापर्यंतच्या मोफत आरोग्य सेवा देण्यासंदर्भाची स्कीम आहे. तर त्यामध्ये कोणत्या मोफत सेवा सुविधा दिल्या जातात? तर यामध्ये पहा, गरोदर माताची मोफत प्रसूती केली जाते, त्यानंतर मोफत सी सेक्शन या ठिकाणी त्यांना दिलं जातं, त्यानंतर तीस दिवसापर्यंत नवजात बालकांना मोफत उपचार दिला जातो. जर एखादा नवजात बालक असेल, जर तो जर आजारी असेल तर त्यांना नवजात बालकांना तीस दिवसापर्यंत मोफत इलाज देण्यासंदर्भाची ही जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम योजना दोन हजार अकराला सुरुवात करण्यात आली. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. आता इतर सेवा कोणकोणत्या आहेत तर मोफत औषधेसुद्धा दिले जातात, मोफत निदान केलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही पाहिलं असेल की घरापासून आरोग्य केंद्रापर्यंत मोफत वाहतूक सुविधासुद्धा गरोदर मातांना त्या ठिकाणी असते. म्हणजे त्यांच्या घरापासून, गावापासून, तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, ज्यावेळेस प्रसूती करायची असते त्यावेळेसुद्धा त्यांना मोफत आरोग्य सुविधा म्हणजे नेणे आणि आण जे डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी हॉस्पिटलला जाण्यापर्यंत त्यांना घरी आणून सोडण्यापर्यंतची मोफत वाहतूक सुविधासुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. त्यानंतर जर एखाद्या महिलेला जर मोफत जर रक्तपुरवठा करायचा असेल तर त्या अंतर्गत या योजनेच्या अंतर्गत मोफत रक्तपुरवठासुद्धा केला जातो. त्यानंतर नवा प्रश्न या ठिकाणी पहा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचा पत्ता, मोबाईल नंबर व इतर माहिती ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणती सिस्टीम निर्माण करण्यात आलेली आहे? हा सुद्धा प्रश्न महत्त्वपूर्ण असेल. या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की महिलांचा पत्ता असेल, मोबाईल नंबर असेल, हे जे माहिती असेल किंवा एखाद्या गरोदर मातेची संपूर्ण माहिती कोणत्या योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका असेल, त्यानंतर आरोग्य विभागाच्या अंतर्गत आशा सेविका असेल किंवा एन एम सिस्टर असेल त्यांच्याकडे ठेवली जाते. तर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाच्या अंतर्गत ही माहिती ठेवली जाते. तर ही माहिती आता कोणत्या स्वरूपात किंवा कोणत्या सिस्टममध्ये ठेवण्यासंदर्भाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. तर यामध्ये पहा, पोषण ट्रॅकर हे ॲप आहे का, किंवा ट्रॅकिंग सिस्टम हे या ठिकाणी आहे का, किंवा शिशु सिस्टम ॲप किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं ट्रॅकिंग सिस्टम. यामध्ये ही संपूर्ण माहिती गरोदर माताचा मोबाईल नंबर, मग त्यानंतर गरोदर माताचा पत्ता आणि इतर जी काही माहिती असेल ती सर्व माहिती ट्रॅकिंग सिस्टममध्ये त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत ठेवली जाते. त्यानंतर यामध्ये पहा, दहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आलेला आहे. आणि ट्रॅकिंग सिस्टीम हे जे पा ॲप आहे तर आपण गरोदर मातासाठीच नाही तर बालकांसाठी सुद्धा आहे. जे नवजात बालक आहे, जे की आजारी असतील त्यांना तीस दिवसापर्यंत जर सुविधा कोणत्या मोफत सुविधा देत असतील तर त्या संदर्भाची सुद्धा म्हणजे बालकासंदर्भात आणि गरोदर माता संदर्भात सुद्धा सर्व माहिती ट्रॅकिंग सिस्टीममध्ये त्या ठिकाणी ठेवली जाते. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला? सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा, दहा फेब्रुवारी दोन हजार चौदा, त्यानंतर अकरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा आणि आठ फेब्रुवारी दोन हजार बारा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी राष्ट्रीय स्वस्थ बाल बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. म्हणजे पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे कोणता पर्याय तर सहा फेब्रुवारी दोन हजार तेराला या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सुरुवात केव्हा करण्यात आली तर पालघर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर हा या योजनेच्या अंतर्गत लक्ष्य गट कोणता आहे तर लक्ष्य गट आहे शून्य ते अठरा वर्ष बालके या योजनेचे लाभार्थी गट आहेत. आणि या योजनेचा उद्देश आहे लहान मुलातील जन्मजात विकृती असेल, पोषण घटकाच्या कमतरतेमुळे होणारे आजार असतील, वाढीच्या वेळी होणारे आजार असतील, यांना वेळीच निदान करणे किंवा ह्या या सर्व आजारावर वेळीच निदान करण्यासंदर्भाची ही स्कीम सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करण्यात आला. त्यानंतर अकरावा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आपण पाहिला दोन हजार तेराला सुरुवात केली पालघरमधून, सहा ते अठरा वर्ष वयोगट आहे.
त्यानंतर किशोर राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला? तर बारा जानेवारी दोन हजार तेरा, अकरा फेब्रुवारी दोन हजार चौदा, सात जानेवारी दोन हजार चौदा आणि अठरा जानेवारी दोन हजार पंधरा. तर याचं योग्य जो उत्तर असेल सात जानेवारी दोन हजार चौदाला राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय किशोर कार्यक्रम हा वेगळा कार्यक्रम आहे आणि राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम हा सुद्धा एक वेगळा कार्यक्रम आहे. दोन्ही तुम्ही डिफरन्स लक्षात घ्या आणि तशा प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये कन्फ्यूज न होण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी ट्रिक तयार करू शकता. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम सात जानेवारी दोन हजार चौदाला सुरुवात केला. याचं एकूण सहा घटकावर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून नियंत्रण केलं जातं किंवा सहा घटकावर काम केलं जातं. आता त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बारावा प्रश्न, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या ॲपची सुरुवात करण्यात आलेली आहे? आता जे काही महत्त्वपूर्ण ॲप असतील, आता अंगणवाडीमध्ये जर तुम्ही जर पोषण ट्रॅकर नावाचं एक ॲप आहे की त्या ॲपच्या माध्यमातून त्या अंगणवाडीमध्ये एकूण किती बालके आहेत आणि त्या बालकांसाठी किती खाऊचं वितरण केण्यात आलेलं आहे, म्हणजे जे काही आहार आहे त्या आहाराचं वितरण करण्यात आलं, त्या संदर्भाची माहिती त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर या ॲप संदर्भात दिली जाते. जे काही अपडेटेड सर्व माहिती असेल तर त्या संदर्भात आपण एक डिटेल्समध्ये लेक्चर घेणार आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. परीक्षेपर्यंत तुम्हाला संपूर्ण आपले जे काही टॉपिक असतील ते सर्व कव्हर आपल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण कव्हर करूया. जर तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन घ्यायची असेल, जास्तीचा प्रॅक्टिस करायचा असेल, जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्ही आपला कोर्ससुद्धा बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी Digital JK हे प्लेस्टोर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पहा, एकशे नव्याण्णव रुपयाची ही कोर्सची प्राईस असेल, पण तुम्हाला ऑफरमध्ये फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही बाय करू शकता. हा तांत्रिक प्रश्नसंच असेल, यामध्ये तुम्हाला योजना असतील, त्यानंतर कायदा असेल, संगणक असेल, त्यानंतर पोषण अभियान असेल, यावर तुमचे दर्जेदार सर्व प्रश्न असतील. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायची असेल आणि जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील तर तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा दिलेली आहे. तर यामध्ये पहा, आता राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या ॲपची सुरुवात करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो साथिया या ॲपची सुरुवात करण्यात आलेली आहे. ॲपचं नाव काय आहे तर साथिया या ॲपची सुरुवात करण्यात आली आहे. परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अपडेटेडसुद्धा विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही अपडेटेड माहिती घेत चला. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच अजूनपर्यंत जर सर्व लेक्चर तुम्ही पाहिले नसेल तर सर्व लेक्चर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. नवीन लेक्चरच्या माध्यमातून आता आपण संगणकचा जो महत्त्वपूर्ण टॉपिक असेल तर तो संगणकचा टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे, त्यामुळे तुम्ही जोडून राहा. धन्यवाद, thank you.